पंढरपूर येथे संत श्री नामदेव महाराजांचा 675वा संजीवन समाधी सोहळा उत्साहात संपन्न झालाय. या निमित्ताने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भक्तशिरोमणी संतश्री नामदेव महाराज पुरस्कार 2025 प्रदान करण्यात आलाय.
पंढरपूर येथे संत श्री नामदेव महाराजांच्या 675व्या संजीवन समाधी सोहळ्याचे औचित्य साधून संत श्री नामदेव महाराज फड संस्थान आणि संत वंशज यांच्या वतीने गुरुवारी भव्य गौरव सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भक्त शिरोमणी संत श्री नामदेव महाराज पुरस्कार 2025 प्रदान करण्यात आला. महाराष्ट्रातील संत वंशज, फड परंपरेचे प्रमुख, वारकरी संप्रदायाचे मान्यवर, कीर्तनकार तसेच पंजाब आणि उत्तर भारतातील भक्त यावेळी उपस्थित होते. संत नामदेव महाराजांनी संत साहित्य, नामभक्ती आणि समाज प्रबोधनातून प्रज्वलित केलेला तेजोमय दीप आजही प्रेरणा देत आहे. या सोहळ्यानंतर उपमुख्यमंत्री शिंदे यांनी श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मातेचे दर्शन घेतले. हा गौरव सोहळा भक्ती आणि समर्पणाचा अनुपम संगम ठरला. पंढरपूरच्या या पवित्र भूमीत संत नामदेवांच्या स्मृतींना उजाळा देत हा कार्यक्रम अविस्मरणीय ठरला.
शिरोमणी नामदेव महाराज पुरस्कार या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दिला, त्याबद्दल मी संत नामदेव महाराज संस्थान, त्यांचे सर्व वंशज, संत परंपरा या सगळ्यांचा मनापासून आभारी आहे. मी मनापासून मनोभावे त्यांची सेवा करण्याची संधी किंबहुना प्रेरणा, ऊर्जा मला या पुरस्कारामुळे प्राप्त झालेली आहे. खऱ्या अर्थाने यापूर्वी संत तुकाराम महाराज पुरस्कार मिळाला होता. आज संत नामदेव महाराज पुरस्कार माझ्यासारख्या कार्यकर्त्याला देण्याचं मोठं औदार्य आणि या ठिकाणी संत नामदेव महाराज संस्थांनी त्यांच्या सर्व परंपरा वंशजांनी केलंय. मी त्यांचा पुन्हा एकदा आभारी आहे. खरं म्हणजे 675वी संजीवनी समाधीचं औचित्य साधून हा कार्यक्रम सुरू आहे, सोहळे सुरू आहे आणि म्हणून प्रत्यक्ष पांडुरंग देखील या जागेवर येऊन गेले. संत नामदेव महाराज, संत जनाबाई, संत ज्ञानेश्वर, खऱ्या अर्थाने अनेक संतांचं वास्तव्य या ठिकाणी. खरं म्हणजे हे स्थान एक वारकऱ्यांचं चालतं बोलतं विद्यापीठ आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि अशा ठिकाणावर माझा त्यांनी सत्कार केलेला आहे. माझी जबाबदारी आणखी वाढलेली आहे. आयुष्यभर या वारकरी समाजाची, संतांची, संत परंपरेची सेवा करण्याचं भाग्य मला मिळालेलं आहे. मी नेहमी सांगतो, राजकीय अधिष्ठानापेक्षा धार्मिक आणि आध्यात्मिक अधिष्ठान केव्हाही वर असतं. आणि म्हणून या संतांचं, महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, वीरांची भूमी आहे, शूरांची भूमी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे. आणि म्हणून हे संत महात्म्यांचं हे महाराष्ट्र आहे.
विनायक राऊत
आणि म्हणून हा महाराष्ट्र संतांच्या आशीर्वादाने पुढे जातोय, त्याचा विकास होतोय.
विनायक राऊत ते म्हणतात की उदय सामंत त्यांची करतात, तुमची जागा तुमची जागा लगेच आता
आणि खऱ्या अर्थाने काल देखील मुख्यमंत्री महोदय देखील इकडे येऊन गेले. आणि म्हणून आमचं जे काही सरकार आहे महायुतीचं, ते सर्व सामान्य लोकांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवण्यासाठी या ठिकाणी काम करत आहे.
आता आहे.